जगातला सर्वात मोठा राजकीय पक्ष भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पार्टी बीजेपी. या बीजेपीमध्ये दोन प्रामुख्याने गट तयार झालेले आहेत. ते वैचारिक गट आहेत आणि धोरणात्मक दृष्ट्या आपलं घोडं दामटवणारे दोन गट आहेत प्रामुख्याने. पहिला गट अर्थातच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, एक सांस्कृतिक संघटना. या संघटनेचा रिमोट कंट्रोल चालतो आणि त्यानुसार भारतीय जनता पार्टी हा जो राजकीय पक्ष आहे त्याप्रमाणे आपल्या हालचाली करतो. आणि नेमका याचाच लाभ घेत प्राप्त परिस्थितीमध्ये वर्तमानातल्या सगळ्या घडामोडींचा वेध घेत देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ नयेत म्हणून एक मोठा डाव आखलेला आहे आणि त्या डावासंबंधी आपण चर्चा करणार आहोत. भारतीय जनता पार्टीच्या गोटामध्ये आणि संघाच्या अंतस्थ बैठकीमध्ये जे काही सध्या चालू आहे ते पाहता फडणवीस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्रीपदी बसवण्यास तयार नाहीत अशी चर्चा आहे आणि त्याबद्दल आपण अतिशय थोडक्यामध्ये बोलणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून एक तटस्थपणे एक स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण चर्चा करत असतो. तर बघा, ज्या वेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालीच हे नवं सरकार स्थापन होईल. आता उद्धव ठाकरे तर वर्षा बंगला सोडून बसलेले आहेत, ते मातोश्रीवर गेलेले आहेत. मग आता मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे पदभार घेतील असं जाहीर केलं होतं ते स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी. आता त्यांनी ते स्वतः जाहीर केलं होतं की त्यांना एक मोठा दबाव दिल्लीश्वरांचा होता. गृहमंत्री केंद्रातले अमित शाह आणि राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी त्यांना तसं सांगितलं होतं की आता आपला हा निर्णय झालेला आहे आणि तो निर्णय तुम्ही स्वतः पत्रकार परिषदेमध्ये घोषित करा. तो घोषित करत असताना त्यांनी अर्धाच आदेश घोषित केला. तो काय होता की मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे हे आता शपथ घेतील, हा अर्धा. आणि दुसरा जो अर्धा होता की उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस म्हणजे मी शपथ घेईल असा तो आदेश होता. परंतु देवेंद्र फडणवीस यांनी फक्त एकनाथ शिंदे यांचं मुख्यमंत्री पद हे जाहीर केलं आणि स्वतः मात्र मी सरकारच्या बाहेर राहून कामकाज पाहू शकतो अशा पद्धतीची भूमिका जाहीर केली.
आणि त्याच्यानंतर काही मिनिटांमध्येच ताबडतोब JP Nadda यांचं ट्विट आलं. ते ट्विट काय होतं की उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे शपथ घेतील असा त्यांनी तो आदेश दिला. आता एरवी बघा, एवढे मोठमोठे निर्णय, एवढा मोठा पक्ष, एवढा मोठा धोरणात्मक निर्णय, कोर कमिटी, शिस्तीचा पक्ष वगैरे वगैरे सगळ्या अशा पक्षामध्ये काय वेळ यावी की देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या maharashtra तल्या सर्वोच्च नेत्याला ट्विट करून आदेश द्यावा लागला आणि तो देवेंद्र फडणवीस यांना तो पाळावा लागला एक पक्ष शिस्त म्हणून. मग मी पुन्हा येईन पुन्हा येईन त्यांची जी घोषणा होती ती तिथं मलबार हिलमध्ये इकडं तिकडं हलून गेली. आणि मग जे तिथं उपस्थित होतं भारतीय जनता पार्टीचे अनेक नेते, त्या नेत्यांच्या चेहऱ्यावर, काही नेत्यांच्या चेहऱ्यावर छदबी हास्य होतं, तर काहींना अतिशय वाईट वाटलं. त्या वाईट वाटणाऱ्यांमध्ये अर्थातच चंद्रकांत पाटील हे होते, कारण की जसं उद्धव ठाकरे आता पाय उतार झालेले आहेत आणि आता मुख्यमंत्रीपदी तुम्हीच असं सागर बंगल्यावर ते बोलले आणि मग देवेंद्र फडणवीस यांना पेढा भरवला होता. मग हे चंद्रकांत पाटील नंतर बोलले की आम्ही छातीवर दगड ठेवून मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे यांना बसवलेलं आहे, आम्हाला ते स्वीकारावं लागलेलं आहे. आता बघा, लोकसभा निवडणुकीमध्ये जो झालेला पराभव, मानहानीकारक झालेला पराभव, मग तो पराभव का झाला याची कारण मीमांसा करत असताना अंतस्थ बैठकांमध्ये काय सुरू उमटला, एक तर ज्या लोकसभेच्या जागा वाटपासंबंधी, म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला किती जागा द्यायच्या याच्यावरून, अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीला किती द्यायच्या याच्यावरून काही ठरतच नव्हतं. आणि जे ठरत होतं त्यामध्ये देखील या दोन्ही गटावर तुम्ही उमेदवार कोणते दिले पाहिजेत यासाठी बंधन टाकलं गेलेलं होतं. आणि मग खूप उशीर झाला, विलंब झाला, सगळं प्रचाराचं काम सुरू करायला उशीर झाला आणि त्यामुळं बरीचशी फसगत झाली. तिथं सगळं ते डावपेच सगळे फसले आणि मिशन 45 हे गुंडाळून म्हणजे गुंडाळलं गेलं, ते काही झालंच नाही. मग या परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे यांनी आपले खासदार निवडून आणले, त्याच्यानंतर जे खासदार आपले निवडून आले त्या तुलनेमध्ये आपण ज्या 23 जागा लढवल्या त्यांनी किती जागा लढवल्या यापेक्षा स्ट्राईक रेट एकनाथ शिंदेचा चांगला दिसतोय. मग हे खटकलेलं. मग आता भारतीय जनता पार्टीचं एक बेरजेचं राजकारण, म्हणजे विचारधारा, हिंदुत्वाची विचारधारा, ती नाळ, वैचारिक नाळ, हे सगळं जुळवणारे जे पक्ष आहेत ते त्यांना प्राधान्य दिलं पाहिजे. म्हणून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा कट्टर शिवसैनिक म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना स्वीकारलं गेलं.
मग आता अजित पवार यांना स्वीकारलं गेलं तर त्याबद्दल नाराजी व्यक्त झाली होती, ती कोणी केली होती जास्तीत जास्त आणि आतापर्यंत काय ते जाहीरपणे केलेली आहे नाराजी की तुम्ही राजकीय अपरिहार्यता म्हणून लोकसभा निवडणुकीमध्ये जे सर्वे आले होते की महायुतीला फटका बसणार आहे म्हणून अजितदादा पवार यांना जर सोबत घेतलं तर आपल्याला 4 मतं जास्त पडतील, आपली जी काही अब्रू आहे ती राजकीय अब्रू ती वाचू शकेल. परंतु अजित पवार यांना का घेतलं तो? ज्या भोपाळच्या सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाखोंचा भ्रष्टाचार करणारे अजित पवार यांना जेलमध्ये टाकण्याची गॅरंटी दिली होती, त्याच अजित पवारांना अर्थमंत्री पद दिलं गेलं आणि तिथं सगळं बिनसलं. आता ही बिनसल्याची चर्चा आज देखील आहे आणि त्याचा फटका आज देखील आहे. आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जे ऑर्गनायझर आहेत, विवेक आहेत, असे जे काही मुखपत्र आहेत त्याच्यामध्ये टीका येणं, त्याच्यानंतर प्रत्येक मतदारसंघामध्ये म्हणजे विशेषतः पुणे जिल्ह्यामध्ये जे काही भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी जो रोष व्यक्त केला, अगदी आम्हाला ज्यांच्यापासून जीवाला धोका आहे असं आम्ही म्हणतो, तुम्ही त्यांनाच पालकमंत्री केलंय पुण्याचं. मग आता राजकारणामध्ये काही मोठं प्राप्त करून घेण्यासाठी काही छोटे मोठे निर्णय घ्यावा लागतात, त्याग करावा लागतो असं म्हणून ते समजावण्यात आलं. परंतु आता ती परिस्थिती बदललेली आहे का? तर ती परिस्थिती तो जो रोष आहे अंतर्गत रोष तो कमी झालेला नाहीये. आता हे झालं अजित पवारांचं. आपण चर्चा करतोय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची. एक तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना फक्त पक्षाच्या म्हणजे गृहमंत्री अमित शाह आणि JP Nadda यांनी आग्रह धरल्यामुळे आपल्याला त्यांना ते करावं लागलं, ते पद द्यावं लागलं. परंतु आता विधानसभा निवडणुकीच्या वेळी आपल्याला जे पुन्हा येईन पुन्हा येईन ही जी आपली काही शपथ होती त्याच्यावर आपली बरीच टिंगल टवाळी करण्यात आली, आपल्याला ट्रोल करण्यात आलेलं आहे. आणि मग जर आता ही संधी साधता आली तर आपल्याला नेमकं काय करता येणार आहे? आपण लोकसभा निवडणुकीमध्ये जो काही पराभव आपल्याला पाहावा लागला त्याला जबाबदार मी एकटा आहे, सर्वोच्च नेता म्हणून मी आता राजीनामा देतो, मी फक्त पक्षाचं काम करतो, मला याच्यातून मुक्त करा, सरकारमधून मी बाहेर पडतो, असं म्हणत ते अतुल लिमये जे सह सर कार्यवाह आहेत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे, त्यांच्याशी त्यांनी चर्चा केली, इतर अधिकाऱ्यांची चर्चा केली. त्याच्यानंतर साक्षात Mohan Bhagwat यांच्याशी देखील त्यांनी चर्चा केली. आणि मग त्या चर्चेमधून काय ठरलं? त्या चर्चेमध्ये असं ठरलं की भारतीय जनता पार्टीने विधानसभा निवडणुकीमध्ये किमान 160च्या आसपास जागा लढवल्या पाहिजे तरच आपला मुख्यमंत्री होऊ शकतो, असं एक गणित मांडलेलं आहे. आणि त्याला पुष्टी दिली कुणी? ती devendrafadnavis यांनी दिलेली. मला जर अधिकार दिले, जागा वाटपाचे अधिकार दिले, सगळ्या प्रकारचे अधिकार दिले तर मी ते काम करून दाखवू शकतो.
मग तशा बातम्या आल्या, तशा बातम्या पेरल्या गेल्या, आल्या. दुसरीकडे अशाही बातम्या आल्या की नाही नाही, आता ते भूपेंद्र यादव असतील किंवा अश्विनी वैष्णव असतील, हे प्रभारी कोर कमिटी यांनी निर्णय घ्यायचे, म्हणजे उलट सुलट ह्या बातम्या सगळ्या येतात. अशा परिस्थितीमध्ये आता संघाचा दबाव भारतीय जनता पार्टीवर आहे. आता तो किती आहे त्याचं एक उदाहरण फार बोलकं आहे. Mohan Bhagwat यांना पंतप्रधान दर्जाची सुरक्षा आता पुरवण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर तासन तास दिल्लीमध्ये बैठका झालेल्या आहेत, पक्षाचे नेते आणि संघाचे अधिकारी यांच्यामध्ये बैठका झालेल्या आहेत की आता बस झालं, आता तुम्ही नितीश कुमार यांना जसं बिहारमध्ये मुख्यमंत्री पद देऊन पुन्हा india आघाडीतून बाहेर काढून एनडीए मध्ये आणलं, इथपर्यंत ठीक आहे हो. तुम्ही काश्मीरमध्ये मुफ्ती त्या मेहबूबा यांच्याशी त्या 370 कलम हटवण्यासाठी तुम्हाला गरज होती, त्यासाठी तुम्ही ती खेळी खेळी तिथपर्यंत ठीक होतं. परंतु आता maharashtra सारखं जे राज्य आहे, जे आपलं अगदी होम स्टेट आहे, जिथं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची मुख्य शाखा आहे nagpur ला रेशीमबागेमध्ये, आणि आपल्याला शतक महोत्सव साजरा करायचा आहे. मग आता ही हिंदुत्वाची विचारधारा आपल्याला पुढे पुढे न्यायची आहे. एक जबरदस्त अशी सांस्कृतिक संघटना जगभर मान्यता त्याला मिळालेली, अशा संघटनेच्या साठी आपल्याला काम केलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीचं ते प्रथम कर्तव्य आहे. त्याच्यामुळे राजकीय तडजोडी किती कराव्यात, किती लोकांना हे घ्यावं याचं काही भान ठेवलं पाहिजे. आता प्रत्यक्ष खरं जर चर्चा करायला गेलं तर देवेंद्र फडणवीस यांच्या हातात जसं 2014 साली राज्याची सूत्र आली मुख्यमंत्री म्हणून, त्याच्यानंतर त्यांनी जो काँग्रेसमधून सगळे नेते आयात करण्याचा जो सपाटा लावला होता, त्या सपाट्यामुळे काय झालेलं आहे की आता भाजपचं काय काँग्रेसीकरण झालं. म्हणजे विखे पासून मोहिते वगैरे अनेक राणे सगळे घराण्यांचे जर उल्लेख केले तर भारतीय जनता पार्टीचे मूळ नेते कुठे आहेत? अगदी अपवादाने दिसतात. जसं आता काल परवा हरिभाऊ नाना बागडे यांच्या राज्यपालपदी निवड झाली, त्या दर्जाचे किंवा त्या फळीतले नेते कुठे आहेत भारतीय जनता पार्टीमध्ये? आता अगदी अशोक चव्हाण यांना काँग्रेसमधून आयात केलं गेलं, त्यांना राज्यसभेचं खासदारकी देण्यात आली. आता त्याचा काय परिणाम झाला तो दिसलेला आहे. आता पुन्हा काल बातमी अशी आली की देगलूरचे जे आमदार आहेत काँग्रेसचे त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये घेणार. म्हणजे याच्यातून काहीतरी बोध घेतला पाहिजे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी, असं संघाच्या लोकांना वाटतंय. आणि मग आता लोकसभा निवडणुकीमध्ये जसं राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी वक्तव्य केलं होतं, निवडणूक झाल्यानंतर केलं होतं ते ठीक आहे, पण ते वक्तव्य काय होतं की आता संघाचं सहकार्य आम्हाला गरजेचं नाही भारतीय जनता पार्टीला, कारण की त्या दृष्टीने राजकीय दृष्ट्या आत्मनिर्भर झालेला आहे भारतीय जनता पार्टी. पण आता maharashtra मध्ये गरज निर्माण झालेली आहे आणि ती गरज निर्माण केली पाहिजे, तो संवाद वाढला पाहिजे. यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी पुढाकार घेतलेला आहे. त्यांना तो एक संघाचे कट्टर स्वयंसेवक म्हणून त्यांना तो अधिकार आहे.
आणि ते nagpurचे आहेत, त्याच्यामुळे त्यांनी जे काही त्यांना चर्चा करायची होती, चिंतन करायचं होतं, त्यांनी ते भरपूर केलं. आणि प्रत्यक्ष पक्ष नेतृत्व जे आहे दिल्लीत बसलेलं, अमित शाह आणि JP Nadda हे जे काही करत आहेत त्याचा कसा त्रास होतोय सगळं करत असताना, किती यातना होत आहेत, हे सगळं निदर्शना आणून दिलं. मग आता लोकसभा निवडणुकीमध्ये NDA जे स्थापन करावं लागलं, तिथं आता नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्या ज्या कुबड्या घेऊन चालावं लागतंय, निर्णय तसे घ्यावे लागतात. मग आपण जे काही आनाभाका सगळी घोषणा केली होती, सगळं व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटी पासून सगळीकडे जी काही तयारी केली होती की हिंदू राष्ट्राची निर्मिती, समान नागरिक कायदा, याला कुठेतरी आता रोख लागलेला आहे. आणि मग आपल्याला शतक महोत्सव साजरा करायचा आहे. त्या maharashtraमधली ही निवडणूक आहे म्हणून ती अतिशय प्रतिष्ठेची आहे. मग असं ते संघाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. मग आता याचा आपल्या मुख्यमंत्री पदासाठी काय फायदा करून घेत आहे? मग आता एकनाथ शिंदे यांचे 48 आमदार निवडून येतात की 50 निवडून येतात, ते कितीही निवडून येत, मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे हेच विधानसभा निवडणुकीनंतर देखील मुख्यमंत्रीपदी कायम राहतील असं दिल्लीच्या भाजपच्या पक्ष नेत्यांनी त्यांना सांगितलेलं आहे, तसा शब्द दिलेला आहे. आणि मग एकनाथ शिंदे पूर्ण कामाला लागलेले आहेत. मग जसं मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंग चौहान यांची उचलबांगडी होणार, त्यांना मुख्यमंत्री पद दिलं जाणार नाही, हे सगळे नुसती वंदता नव्हती तर प्रत्यक्षात तसं घडलं. आणि मग आता मध्य प्रदेशमध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला जास्त मतं मिळाली पाहिजेत म्हणून लाडली बहिणा योजना आणली, त्याच प्रकारे maharashtraमध्ये ती आणली गेलेली आहे. पण तिथं आता भारतीय जनता पार्टीचे नाही आहेत एकनाथ शिंदे, मग कोण आहेत तर ते शिवसेनेचे आहेत. मग ते आहेत म्हणून काय की जाणीवपूर्वक म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचा रस्ता अडवायचा, त्यांचे पंख छाटायचे, कारण उद्या ते पंतप्रधान पदाचे उमेदवार ठरले तर काय, असा अमित शाह यांना प्रश्न आहे. म्हणून त्या योजनेचं नाव काय ठेवण्यात आलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मुख्यमंत्री हा शब्द, मग त्यामुळं आता सगळ्यात लाडका भाऊ कोण या तिघांमध्ये, तर अर्थातच एकनाथ शिंदे हे लाडके. मग त्यामुळं आता भारतीय जनता पार्टीच्या जे काही समर्थक आमदार आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांचे सगळे जे इतर पदाधिकारी आहेत त्यांनी काय देवा भाऊ देवा भाऊ असं सगळं सुरू केलेलं आहे. देवा भाऊंच्या लाडक्या बहिणी वगैरे असे ते कार्यक्रम सुरू केलेले आहे. हे कशासाठी आहे म्हणजे आपल्याला जर संधी या पक्ष नेतृत्व आणि संघाचं नेतृत्व यांच्यामध्ये लावून द्यायला आल्यानंतर आपल्याला आपली पोळी कशी भाजून घेता येईल, मग त्यासाठी आता मराठा आरक्षण असेल किंवा इतर काही मुद्दे असतील त्याच्या अनुषंगाने आपल्याला टार्गेट केलं जात आहे. त्यासाठी मग एक आपल्या समर्थकांची एक आक्रमक फळी निर्माण करायची आहे, ती केली गेलेली आहे, सगळ्या दृष्टीने केलेलं आहे. आता म्हणायला देवेंद्र फडणवीस म्हणतात आहेत, की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व, त्यांच्या नेतृत्वाखालच्या योजना असं भाषणामध्ये म्हणत आहेत, परंतु प्रत्यक्षात त्यांचं जे काही त्यांनी केलेली मध्यस्थी, पक्ष नेतृत्व आणि संघाचे लोक त्यासाठी त्यांचा जो काही सगळा आटापिटा आहे तो त्याचसाठी चालू आहे, अशी अंतर्गत चर्चा आहे आणि ती जोरामध्ये सुरू आहे चर्चा. आता राष्ट्रीय अध्यक्ष केलं जाणार देवेंद्र फडणवीस यांना किंवा केंद्रामध्ये मंत्रिपद दिलं जाणार अशा देखील बातम्या सोडल्या जातात. मग त्या खऱ्या असतील खोट्या असतील, त्यांचा बंगलाही अगदी फिक्स आहे असंही दिल्लीच्या राजकीय वर्तुळामध्ये बोललं जात आहे. परंतु प्रत्यक्षात देवेंद्र फडणवीस यांची तशी इच्छा आहे का, तर ती तशी इच्छा असण्याचं काही कारण नाही, अशी चर्चा मुंबईला देखील सगळीकडे चालू आहे. आणि त्यामुळं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना थोडंसं काय सावधानता बाळगायची त्यासाठी सुद्धा त्यांनी सगळे आपले प्रयत्न सुरू केलेले आहेत. आणि आत्ता जे ताजे उदाहरण आहे म्हणजे राजकोट किल्ल्यावरचा तो दुर्घटना घडली, पुतळा कोसळला, त्याचा सगळं खापर राज्य सरकारवर फोडायचंय. मग राज्य सरकारने काय करायचं, नौदलावर फोडायचंय. मग तो मूर्तिकार जो होता तो कसा खासदार एक श्रीकांत शिंदे यांच्या ओळखीचा होता, मग निविदा न काढता किंवा काही न काढता ते परस्पर कसं काम दिलं गेलं आणि मग हे सगळं पोहोचवलं जात आहे वर व्यवस्थित. आणि मग आता पक्ष नेतृत्व नाराज झालंय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर, अशा देखील बातम्या आलेल्या आहेत. मग खरं काय खोटं काय हे काही समजायला मार्ग नाही, परंतु आपल्याला मुख्यमंत्री पदाचं सिंहासन याच्यातून जर मिळवता आलं आणि त्याला जर संघाची आपल्याला साथ मिळाली तर काय हरकत आहे, म्हणून जोरकसपणे देवेंद्र फडणवीस आपले डाव टाकत आहेत. म्हणजे आता नितेश राणे यांच्यासारखा वाचाळवीर जो पोलिसांवर टीका करतोय वारंवार, हिंदू जन आक्रोश मोर्चे तो करतोय. अरे बाबा, सरकार तुमचं आहे, सगळ्या कायदा सुव्यवस्था तुमची आहे, गृहमंत्री पद तुमच्याकडे आहे, असं असताना तुम्ही जे बोलताय आणि पोलिसांवर सगळं खापर फोडताय, तर या नितेश राणे यांना प्रोत्साहन कोण देत आहे की संघाच्या ज्या 36 जवळपास संघटना आहेत, वेगवेगळ्या वेगवेगळ्या संघटना, त्या संघटनांना अजून बलशाली केलं पाहिजे, त्यांच्यामार्फत मतदारांशी संपर्क केला पाहिजे. आता नरेंद्र मोदी हा बदामचा एक्का आहे, हे maharashtra त काही आता पटलं जात नाही, पटून घेतलं जात नाही. मग हिंदुत्वाचा मुद्दा आणता येईल का समोर, तसाही एक प्रयत्न केला जातोय. म्हणजे सगळे प्रयत्न करायचे आणि त्या प्रयत्नातून जर काही साध्य करता आलं, 160 आमदार उभे करता आले आणि त्याच्यातून जास्त आमदार आपले निवडून आल्यानंतर मुख्यमंत्री पद कोणाला पाहिजे, तर ते मग अर्थात पहिलं नाव येतं देवेंद्र फडणवीस यांना. आणि त्या दृष्टीने आपण ही चर्चा केलेली आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.